लाईन नाही गावामध्ये. गावाची लाईनमन आला की पाहिजे फक्त आणि जात आहे, दुसरं काही करू शकत नाही. तो लाईनवर जाते, फॉल्ट निघत नाही म्हणते. बस गाव अंधारात आहे. एक महिना आला गावात लाईन नाही, काय नाही. लोक दोन किलोमीटरहून पाणी आणत आहेत, ढोरं वासराला पाणी नाही, नदीहून आणत आहेत. <clears throat> गावात शिक्षणाची खूप पंचायत आहे आणि लोक बिन जा मोबाईलमध्ये चार्जिंग नाही, कोणती न्यूज येत नाही, काय नाही काय नाही.
तुमच्या आठ दिवसापासून अंधारात आहे म्हणता, नेमकं कशामुळं काय झालं जे ला अंधारात आहे गाव तुमचं?
इंजिनियर साहेब पाहत नाहीत, लाईनमन तर पाहतच नाही. पण गावात एकच डी पी आहे आणि तिच्यावर लोड येत आहे बंद्या गावाचा, म्हणून ती जळत आहे. दोनदा तीनदा जळत आहे साहेब, तरी ते साहेब बिन कंटाळेवरून. पण दुसरी गावामध्ये
आता तू I T आयचं शिक्षण घेतो, नेमकं अंधारात कसं काय तू शिक्षण घेतो? काय आलंय तुला अभ्यास करताना काय अडचण होती तुला?
अंधारात आता दिवा दिवा लावून करावं लागते नाही सकाळी दिवसभर. रात्रीच्या तर काय अभ्यास होतच नाही, रात्रीचा अभ्यास दिसतच नाही. दिवा बिन दिवा आता काय रॉकेल नाही गावामध्ये.
नाही, त्याच्यामुळे या गावाला अडचण व्हायली. डी या गावचं सर्व बिल पुरेपूर भरत आहेत लोक, तरी पण या गावाला फार पाण्याची अडचण आहे. तरी मेहरबान साहेबांनी आम्हाला कृपा करून योग्य ते डिप्या देऊन आमची लाईन सुरळीत चालावी व शिक्षणाच्या आमच्या लेकराच्या काही अडचणी असतील त्या पण दूर होतील आणि आमचे लेकरं पुढं कसे तरी जातील याची शासनाने दक्षता घ्यावी. त्या गावाला डीपीएस नाही साहेब, डीपीएस येईन तर आमच्या गावाला डीपीएस शासन देईन, त्यामुळं गाव स पुरेपूर अंधारात हे. बाया दोन किलोमीटर अंतरावरून पाणी आणायला लागल्यात. आम्ही जनावरं कसे पण धरून सोडून टोपल्यानं पाणी त्या नदीहून आणून ढोराला पाजा लागलो. याची शासनाला जराशी काळजी वाटून आमच्या ढोरावासराची काळजी घेऊन योग्य ती कारवाई करून आमच्या गावाला डिप्या द्यावी.
बा सगळं तरसाला आलो. पाणी नाही, लाईन नाही, लेकरं मरा उन्हाळा उन्हाळा कणकण उन्हाळा तपालाला. पाणी नाही, लाईन नाही, एकच डीपी आहे, एकच जळ आली, दुसरी जळाच आल्या. डीपी एक आहे, त्याच्यावर लोड यायला लागला. मग करावं काय? शिक्षणाचा प्रॉब्लेम यायला लागला. लेकरं तर सराले तर अभ्यासा वाचून मग असे गती व्हायला आली. गावात लग्न आहे तर लग्नावाल्याच्या क- दहा किलोमीटरहून पाणी आणलं तर करावं का? डाळमे लावून कशा लावून पाणी यायला आलं गावात. आम्हाला पाणी नाही. लग्न करायच्या निमित्ताने यायला आलं, आणायला आले गोरगरीब आहे, काय करावं आता? तरसायची वेळ यायला आली.
ठीक.
आलो आम्ही, आमच्या गावात पाणी नाही, ऊन तपाला आलं, लाईन नाही, डीपी नाही, एका डीपीवर लोड व्हायला आला. लेकराचे शिक्षण दळणं नाही तर तिथं आम्हाला आम्हाला त्रास व्हायला आला.
किती दिवस झाले तुम्हाला ही तर अडचण?
एक महिना झाले.
मग
लेकरं गरमीत लढायला आले तर लेकरं झोपेन तर लेकराचे शिक्षण येतं, हां दळणं नाही तर पीठ नाही तर आम्हाला.
आता गावात तर लाईन नाही, मग दळण गिळण कुठून आणायला तुम्ही?
परगावून आणायला आलो.
नाही आहे त्याच्यामुळं आणि लाईन नाही आहे. लहान लाईन नसल्यामुळं लहान मुलांना डास चावण्यामुळं जर आजार होत आहेत, डेंग्यूसारखे आजार होत आहेत, विद्यार्थी आहेत, वृद्ध लोक आहेत, यांचे फार हाल होत आहेत. त्याच्यामुळं आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की उद्या सकाळी दहा वाजता आम्ही सबस्टेशन गोरेगाव येथे महिलांचे आंदोलन होणार आहे. घ जे भांडे वगैरे आहेत रिकामे, हे घेऊन आम्ही आंदोलन करणार आहोत आणि संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, संबंधित इंजिनियर आहेत, या सर्वांवर कारवाई करण्यात यावी. आम्हाला शंभरचं ट्रान्सफॉर्मर देण्यात यावं आणि योग्य ती निगा करण्यात यावी. आमच्या गावामध्ये नव्याण्णव टक्के वसुली आहे साहेब. गावठाणच्या शेतक जे व आहेत, नागरिक आहेत किंवा ग्राहक आहेत, अशी शंभर टक्के वसुली आहे आमच्या गावात, नव्याण्णव टक्के वसुली आहे. जर एवढं चांगलं वसुली असतानाही आम्हाला हेतू पुरस्कार डावल्या जात आहे.
आज सहा दिवसापासून गावात लाईट नाही, मग पाण्याचा प्रश्न गंभीर बनला असेल. नेमकं पाणी कुठून आणतात का तुम्ही?
सहा दिवसापासून जे लाईट नसल्यामुळे गंभीर प्रश्न बनलेला आहे. गावामध्ये एकही विहीर नाही, कारण की आमच्या गावामध्ये विहिरी ना विहीर नाही आहे, ट्यूबवेल आहे. ट्यूबवेल लाईन नसल्यामुळे बंद आहेत आणि आम्हाला इथून दीड किलोमीटर नदीवर जनावर न्यायचं काम पडायला पाणी पाजायला. आणि गावामध्ये शेतामध्ये जे विहिरी आहेत ते बैलगाडीनं पाणी आणायचं काम पडायला आहे. त्याच्यामुळे काही जीवितवा धोका निर्माण होण्याची शक्यता झालेली आहे की विहिरीमध्ये पडून वगैरे किंवा बैलगाडीमुळं.